नमस्कार मंडळी, बऱ्याचदा आपण ऐकतो, पाहतो किंवा वाचतो की जर्मनी असू दे किंवा स्वित्झर्लंड असू दे किंवा युरोपमधील सर्वच देश किंवा इतरही जपान आहे किंवा अमेरिका आहे, हे देश अतिशय सुंदर आणि स्वच्छ आहेत. तर याचं कारण काय हो? तर याच्या मागे महत्त्वाचे असे प्रमुख 3 रहस्य आहेत. तर ते कुठले? नंबर 1, तर सर्वात महत्वाचं आणि पहिलं असं रहस्य आहे कडक नियम आणि त्याची अंमलबजावणी, म्हणजे स्ट्रिक्ट रूल्स आणि इम्प्लिमेंटेशन. तर या सर्वच देशांमध्ये पर्यावरणाचे आणि स्वच्छतेचे जे नियम आहेत ते अतिशय कडक आहेत. म्हणजे उदाहरणार्थ रस्त्यावर कचरा टाकणे, थुंकणे किंवा पाळीव प्राण्यांना शौचास सोडणे, ह्या ज्या गोष्टी आहेत ना याच्यासाठी इथे हेवी फाईन लागतो. आणि ह्या गोष्टी फक्त बोलण्यापुरत्याच नाहीत किंवा फक्त पेपरवरती नसून ह्या प्रत्यक्षात इम्प्लिमेंट सुद्धा केल्या जातात. नंबर 2, तर दुसरं आणि महत्वाचं गुपित जे आहे ते आहे प्रॉपर वेस्ट मॅनेजमेंट. म्हणजे इथं कचऱ्याचं फक्त आपल्याकडे 2 कॅटेगरीमध्ये स्प्लिट अप असतं, ओला कचरा आणि सुका कचरा. तर इकडच्या देशांमध्ये कमीत कमी 4 ते जास्तीत जास्त 5 कॅटेगरीजमध्ये कचरा जो आहे तो विभागला जातो. उदाहरणार्थ पेपरसाठी जो आहे तो ब्ल्यू बिन असतो, प्लास्टिकसाठी येलो बिन असतो, बायोसाठी ब्राऊन किंवा ब्लॅक बिन असतं आणि इतर जो काही रेस्ट म्यूल असतं किंवा रेस्ट गार्बेज असतं त्यासाठी ब्लॅक डस्टबिन असतं आणि ग्लासेससाठी तर त्यात सुद्धा आणखी 3 ते 4 प्रकारचे वर्गीकरण आहे. तर यामुळे होतं काय, 90% पेक्षा सुद्धा जास्त जो कचरा आहे तो रिसायकल होतो, त्यामुळे डम्पिंग ग्राउंड जे असतात ते कमी होतात आणि किंबहुना शहरे त्यामुळे स्वच्छ होतात. नंबर 3, तर तिसरं आणि महत्वाचं गुपित आहे sense of responsibility as a citizen. तर तिसरं हे जे काही गुपित आहे ना ते खूप जास्त महत्वाचं आहे. म्हणजेच इथली जी लोक आहेत ना ते अगदी मानतात की माझा देश म्हणजे माझी जबाबदारी, आणि हे जे काही संस्कार आहेत ना ते त्यांना अगदी शाळेमधूनच दिले जातात. मी बऱ्याचदा माझ्या मुलांना शाळेत सोडायला गेल्यानंतर पाहिलेलं आहे की इथे अगदी पहिलीतल्या वर्गातली मुलं सुद्धा वर्गातला किंवा टॉयलेट बाथरूममधला कचरा जो आहे ना ते ग्रुप ग्रुप करून ते बाहेर नेण्याचं काम करतात आणि हे त्यांना शाळेतूनच सांगितलं जातं. अगदी रस्त्यावरती सुद्धा कचरा पडला तर इथली मुलं किंवा रहिवासी सुद्धा उचलून ते बिनमध्ये टाकतात, त्यांना सांगावं लागत नाही, कारण त्यांना माहिती आपलं सरकार जे आहे ते कचरा व्यवस्थापनासाठी किंवा स्वच्छतेसाठी पैसा खर्च करतं आणि त्यांना त्याची जाणीव आहे की आपण या देशाचे नागरिक आहोत आणि हे आपलं कर्तव्य आहे आणि ते प्रामाणिकपणे ते पार सुद्धा पाडतात. तर किती छान ना. तर मंडळी, जर काही 3 महत्वाचे गुपित किंवा रहस्य प्रत्येकाने आपापल्या देशात फॉलो केले तर प्रत्येकाचाच देश तितकाच सुंदर आणि स्वच्छ होणार आहे, नाही का? धन्यवाद.